नवले ब्रिज आणखी किती बळी घेणार हा प्रश्न पुन्हा एकदा पुणेकरांच्या तोंडी आलाय. नवले पुलाजवळ झालेल्या भीषण अपघातानं परिसर हादरला. एका वाहनानं अचानक नियंत्रण गमावलं आणि काही क्षणातच दोन ते तीन वाहनांना धडक दिली आणि धडकेनंतर निर्माण झालेल्या स्पार्कमुळे वाहनांनी पेट घेतला. क्षणातच आगीच्या ज्वाळा आकाशाला भिडल्या आणि काही मिनिटातच रस्त्यावर भीषण दृश्य निर्माण झालं. अपघातानंतर घटनास्थळी गोंधळ उडाला. लोक आरडाओरडा करत मदतीसाठी धावले. तात्काळ पुणे महापालिका, P M R D A, police, अग्निशमन दलाचे जवान घटनास्थळी दाखल झाले. आग इतकी प्रचंड होती की ती नियंत्रणात आणण्यासाठी जवळपास दोन तास लागले. या भीषण दुर्घटनेत आतापर्यंत पाच जणांचा मृत्यू झाल्याचं समोर आलंय. हा मृतांचा आकडा वाढला जाऊ शकतो अशी शक्यता वर्तवली जाते. तर काही जण गंभीर जखमी अवस्थेत रुग्णालयात दाखल झाले. वाहनांचे अवशेष पूर्णपणे जळून खाक झाले. अपघातानंतर परिसरात प्रचंड गर्दी झाली आणि वाहतूक काही तास विस्कळीतही राहिली. नवले ब्रिजवर हा काही पहिला अपघात नाहीये. गेल्या काही वर्षांपासून या ठिकाणी वारंवार जीवघेणे अपघात होत आहेत. वाहनांचा जड उतार, अतिवेग आणि नियंत्रण गमावणारे ट्रक ही सगळी कारणं वारंवार जीव घेऊन जात आहेत. पण तरीही प्रश्न तोच आहे, नवले ब्रिज आणखी किती बळी घेणार? प्रशासनाकडून वारंवार दुरुस्ती, ट्रॅफिक नियंत्रण आणि सेफ्टी उपाययोजनांची आश्वासनं दिली जात आहेत, पण प्रत्यक्षात कृती मात्र अद्यापही दिसत नाही. आजही पुन्हा काही निरपराध जीव गेले, पण उद्या पुन्हा असंच काही घडलं तर ही जबाबदारी कोणाची, हा एकच प्रश्न या सगळ्या परिस्थितीला पाहून निर्माण होतो.